मोकाट कुत्र्यांचा प्रश्न अनेक गावात गंभीर बनलाय. अशावेळी नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत कागल नगर परिषदेनं शहरातील भटक्या कुत्र्यांचं निर्बिजीकरण करण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी पुण्यातील पेट्स फोर्स ॲनिमल वेलफेअर कंपनीची मदत घेतली आहे. मात्र भटक्या श्वानांना पकडणं हे सुद्धा एक आव्हान बनलंय. पुण्यातील पेट्स फोर्स ॲनिमल वेलफेअर कंपनीच्या वतीनं कागल शहरातील भटक्या श्वानांचं निर्बिजीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांनी कागलमधील भटकी कुत्री पकडण्याची मोहीम हाती घेतली. कोष्टी गल्ली, माळी गल्ली, निपाणी वेस, आंबेडकर नगर, शिवाजी चौक, मटण मार्केट, बसस्थानक, भुयारी मार्ग, ठाकरे चौक आणि रेल्वे लाईन परिसरात मोहीम राबवून 7 श्वानांना पकडण्यात आलं. भटक्या कुत्र्यांना पकडणं हे सुद्धा आव्हानात्मक काम बनलंय. दरम्यान या श्वानांना पकडून त्यांचं निर्बिजीकरण केलं जाईल. शिवाय रेबीज प्रतिबंधक लसही दिली जाईल. मात्र सध्या तरी कागलमध्ये भटकी कुत्री पकडताना होणारी कसरत म्हणजे चर्चेचा विषय बनली आहे.